श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अक्षय तृतीयाला जर तुम्हाला सुवर्ण दान करणे शक्य नाही तर करा ह्या 5 वस्तूंचे दान. चला तर मग जाणून घेऊया त्या 5 वस्तू. अक्षय तृतीयेला 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो, म्हणून या दिवशी दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे. यावर्षी अक्षय तृतीया 30 एप्रिल रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी सोने दान करणे हे मोठे पुण्यकर्म मानले जाते, परंतु आजच्या या महागाईच्या काळामध्ये सोने दान करणे जवळजवळ अशक्यच. अशा परिस्थितीत काही वस्तूंचे दान शास्त्रात सुवर्णदानापेक्षाही मोठे मानले जाते. चला तर मग अक्षय तृतीयेला कोणत्या 5 वस्तूंचे दान करावे ते आपण जाणून घेऊया. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. नंबर 1, अन्नदान. अक्षय तृतीयेला अन्नदान करणे हे खूप शुभ मानले जाते. भुकेल्या व्यक्तीला अन्न देणे हे सर्वात मोठे पुण्य आहे. पौराणिक कथानुसार ज्या व्यक्तीने त्याच्या आयुष्यात अन्नदान केले त्याला मोक्ष प्राप्ती मिळते असे उल्लेख केलेले आहे. अन्नदानाला अतिशय महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवांना नैवेद्य दिल्या गेल्यानंतर एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला जीव घालावे. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानले जाते. नंबर 2, गुडदान. अक्षय तृतीयेला गुळाचे दान करणे खूप शुभ मानले जाते. गुळदान केल्याने व्यक्तीचे नशीब उज्ज्वल होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करताना पाण्यामध्ये गुळाचा एक छोटा तुकडा टाकावा, त्यामुळे सूर्यदेवाची कृपा आपल्यावर राहते. सूर्यदेवाला गुळ अर्पण केल्याने घरातील व्यक्तींमध्ये गोडवा निर्माण होतो व नातेसंबंधातील अबोलापणा हा दूर होतो. शास्त्रामध्ये असे मानले जाते की गुळाचे दान हे सुवर्णदानापेक्षाही श्रेष्ठ मानले जाते. गुळ दान केल्याने आयुष्यात गोडवा निर्माण होतो. लोक आपल्या बोलण्याकडे आकर्षित होतात. आपल्या बोलण्याला महत्त्व वाढते.
नंबर 3, जलदान. पाण्याला जीवन म्हटले जाते. पाण्याशिवाय जिवंत राहणं शक्य नाही. अक्षय तृतीया हा सण भर उन्हाळ्यात येत असतो, म्हणून मनुष्य असो की प्राणी सगळ्यांना पाण्याची गरज असते. म्हणून शक्य असल्यास आपण उन्हाळ्यात पाण्याची बॉटल फ्रीमध्ये वाटप करावी. नंबर 4, खडे मिठाचे दान. अक्षय तृतीयेला सेंधव मिठाचे दान केल्याने आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा असते ती दूर होते. जर आपल्या घरात नजरबाधा झालेला असेल किंवा कोणाची वाईट नजर लागली असेल तीही दूर होते. सेंधव मीठ हे सुखसोयीचे स्वामी शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. मीठ हे देवी लक्ष्मीच्या प्रतीक मानले जाते. मीठ दान करणे म्हणजे सुवर्णदान करण्याइतके पुण्य प्राप्त होते. शास्त्रांमध्ये मिठाला खूप महत्त्व आहे. मीठ दान म्हणजे सोने दान करणे इतके श्रेष्ठ मानले जाते. अक्षय तृतीयेला मिठाचे दान करावे. नंबर 5, वस्त्रदान. अक्षय तृतीयेला तुम्ही गरजू लोकांना वस्त्रदान करा. वस्त्रदान केल्याने तुमच्यातील नकारात्मक ऊर्जा संपते. तुम्हाला जर कामात सतत अपयश येत असेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे वस्त्रदान करू शकतात. पिवळा रंग हा बृहस्पती ग्रहाशी संबंधित आहे. बृहस्पती ग्रह व्यक्तीला अपार धन संपत्ती ऐश्वर्य प्रदान करतो. अक्षय तृतीयेला तुम्ही आवर्जून या 5 वस्तूंचे दान करा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवटी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.